खरं म्हणजे हास्यास्पद सत्ताधारी करतात. म्हणजे ह्यांना सांगायचं आयुक्तांना काय कमी करायचंय आणि यांनी आंदोलन करायचंय, ही कोणती दिशा हो? लोकांना सगळं कळलेलं आहे भारतीय जनता पार्टीची कूटनीती आहे. आणि शास्ती माफ, शास्ती माफ काय केले? अहो व्याज माफ आहे, शास्ती अजून लोकांना कळलेलं नाही. अजून ते मालमत्ता कर भरण्यासाठी काहीतरी टाइम पिरियड लावलाय आणि त्या टाइम पिरियड मध्ये जर कराल तर तुम्हाला नव्वद टक्के, बाकी टाइमात कराल तर पंच्याहत्तर, असे त्यांनी स्टेज वापरले. म्हणजे दहा टक्के व्याज आहेत, शास्ती माफ कुठे? एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं काय पूर्णपणे शास्ती माफ करू, पूर्णपणे शास्ती माफ केलेली नाही आणि लोकांना मालमत्ता कर भरण्यासाठी हे काय त्यांनी हे केलंय ते चुकीचं आहे. लोकांचा संभ्रम निर्माण झालाय. आम्ही महाविकास आघाडी याच्यावर मोर्चा काढणार आहोत.
महाविकास
तर सत्ताधारी आंदोलन करतात ते सर्वसाधारण जनताला समजते, आपल्याला पत्रकारांना तर समजलेलंच आहे कशा करता आंदोलन करतात. मग आम्ही जर आम्हाला केलं असता त्या दिवशी आंदोलन, आम्हाला असे भपके नको आहेत. आम्ही भरपूर आंदोलनं केलीत मालमत्ता कराच्या विरोधात आणि शास्तीचा तर विषयच नव्हता. हे शास्ती माफ करण्याचं यांचं नाटक हे सगळं थोतांड आहे.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर,
येणाऱ्या पनवेल महापालिकेच्या इलेक्शनमध्ये मालमत्ता कर, शास्तीचा विषय, सगळे कॉन्ट्रॅक्ट विषयी, सगळ्या विषयी आम्ही आवाज उठवणार आहोत. बरचसं याच्यात वीक पॉईंट भारतीय जनता पार्टीचा आहे, म्हणून यांनी हा शास्तीचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे तो आयुक्त घेणारच होते, आयुक्तांच्याच अखत्यारीत होता, परंतु यांनी नाटकबाजी करून तिथे आंदोलन केलं आणि दुसऱ्या दिवशी शास्ती माफचा निर्णय घेतला.
येणाऱ्या
विरोधक म्हणून एकदम आम्ही लढणार, पूर्णपणे लढणार. ह्यांना ज्या त्यांचे वीक पॉईंट आहेत कशा रीतीने आम्हाला विरोधक म्हणून मी तुम्हाला सांगतोय का आम्ही जाहीरनामा काढणार आहोत. मालमत्ता कराच्या बाबतीत आम्ही जो अवास्तव मालमत्ता कर वाढवून ठेवलाय तो आम्ही कमी करणार आणि जी पाचशे चौरस फुटाच्या घराची जशी नवी मुंबई, ठाणे आणि मुंबईला माफ केलेलं आहे तसं आम्ही पहिलं करून घेऊ. हे आम्ही पब्लिकला, नागरिकांना आवाहन करतोय का आमच्या महाविकास आघाडीला आपण भरघोस मतदान द्या आणि जी वचनं देऊ ती पुरी करू.
पवार साहेबांना प्रयत्न करणार आहात का?
एकतीस तारखेला आमचा आपल्या प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांचा एकतीस तारखेला पनवेल नवी मुंबई महापालिके आणि सिडकोवर मोर्चा आहे, त्यावेळी आम्ही निवेदन देणार आहोत. या सिडकोने कशा रीतीने आम्हाला फसवले आता आपण पाहिलं असाल. आमदार, प्रशांत ठाकूर साहेब, आमदार बालडी यांनी विधानसभेमध्ये या पाण्याविषयी आवाज उठवला. का आवाज उठवायला लागते? पंधरा वर्ष तुम्ही का झोपले होतात का? आताच आवाज उठवत आहे. पंधरा वर्षापूर्वी आवाज उठवला असता तर आपल्याला मोरब्याचं पाणी मिळालं असतं. आपल्या इथल्या मोरब्याचं पाणी ठाणे महापालिकेला जाते, नवी मुंबई महापालिकेला जाते, रायगडला दिले परमेश्वराने पाणी, ते जाते ठाणे जिल्ह्याला.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.